हॅलो नमस्कार. यावेळी टायमिंग सांगेन तर दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि मी आज बनवत आहे शेंगदाण्याच्या पोळ्या. तर आता शेंगदाण्याच्या पोळ्या का बनवत आहेत याचा रिझन सांगेन तर ताईकडे जायचं आहे, म्हणजे मावशी आल्यापासून म्हणत आहेत की ताईला भेटायचं आहे, तर मावशीला घेऊन जायचं आहे, सोबत बाबा पण जाणार आहेत, हे पण जाणार आहेत. तर म्हटलं असंच रिकाम्या हातानं पाठवायला ठीकही वाटत नाही, म्हणजे जेव्हाही जातात काहीतरी मी बनवत असते, पण आता कमी वेळ आहे आणि कमी वेळामध्ये बनणारी रेसिपी म्हणजे शेंगदाण्याच्या पोळ्याच आहेत. तर अगोदर तर इकडं स्टफिंग बनवून घ्यायचे आहे. तर मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे छान गार झाल्यानंतर त्यामध्ये गूळ टाकून वाटण करायचं आहे. म्हणजे स्टफिंग म्हणजे आपण याला कोंद पण म्हणतो, कोंदीच्या भाकरी पण म्हणल्या जातात गावाकडे, शेंगदाण्याच्या पोळ्या पण म्हणल्या जातात. म्हणजे रेसिपी एकच आहे, त्याला नावं मात्र भरपूर सारे दिलेले आहेत. तर दिनेश जात आहे इकडे गॅरेजला, तर म्हटलं थोडंसं सामान पण आणायचं होतं तर ते पण घेऊन ये. आणि मी शेंगदाणे भाजून ठेवले, पण स्टफिंग बनवायचं मनच नाही आहे माझं, कारण जेवण झाल्यापासून एकदम पोट जड झालेलं आहे ना, आज काहीच काम करायचं म्हणजे आळस आलेलं आहे. जी दिवसभर आपण धावपळ करतो ना, एक एक वेळा असा कंटाळा येतो की कुठलीच काम करायचं मन नाही आहे. आणि इथं आंबे आणून ठेवलेले होते, म्हणजे हे आंबे गावाकडून आलेले आहेत, वरवटीहून आलेले आहेत, म्हणजे सगळे आंबे पिकलेले आहेत. आणि या पिशवीमधनं जास्त वेळ ठेवणंही ठीक नाही, कारण एक दोन आंबे जे बुडाचे असतात ना ते दबून म्हणजे असे फुटून गेलेले आहेत. मावशी तेच म्हणत होत्या की आंबे काढूया. तसं तर मावशी तब्येत ठीक नाही यावेळेस, तर काही काम त्यांना करायला जमत नाही आहे, तरी पण म्हणत आहे तुला कंटाळा आलेला आहे तर की थोडा वेळ तू बस, मी सगळे आंबे वगैरे काढून ठेवते. तरी पण त्यांना जमतच नव्हतं ते, तर टोपलं वगैरे आणलं आणि त्यामध्ये आंबे काढलेले आहेत. त्या आंब्याचा रंग जे आहे ना ते हिरवाच आहे, पण आंबा खूप गोड आहे. हां, म्हणजे सगळे आंबे पिकलेलेच दिलेले आहेत, म्हणजे म्हणतात बघा पाड आंबा, सगळे पाड आंबे आहेत. तर मावशी एक आंबा इकडं खायला घेतलेले आहेत आणि माझं जेवण झालेलं आहे, त्यामुळे काहीच खायची अपेक्षा नाही आहे. ना आंबा खायचा ना काही द्या, <laughs> काही खायची आता अपेक्षा नाही आहे माझी. तर म्हणलं आता आळस तर आलेला आहे, तरी पण आता आळस करून जमणार नाही. हे म्हणत होते की पाच वाजता जायला निघणार आहोत आणि आल्यानंतर यांचं कसं आहे, खूप घाई गडबड करतात, अजिबात थांबणार नाहीत. येईपर्यंत काय काय तयारी करायची आहे ते करून ठेवायची, आल्यानंतर कसलंच काही होणार नाही, कारण खूप घाईगडबड ते करत असतात. म्हणून मी अगोदर इकडं शेंगदाण्या म्हणजे पोळ्या बनवण्यासाठी स्टफिंग करून ठेवते आणि टिफिन वगैरे आलेलं आहे दुपारचं जेवण केलेलं, तर ते पण मी काढून ठेवलेलं आहे. आता भांडे काय क्लीन करणार नाही, सगळे भांडे मी टोपल्यात भरून ठेवले आणि जांभळं पण घेऊन आलेले आहेत. म्हणजे जांभळं ना यावेळेस खूपच महाग देत आहेत, <laughs> म्हणजे जसं असं म्हणतात ना की आंब्याची गरमी उतरवतं जांभळ, आंबे झाल्यानंतर जांभळं हे येतातच, याचं सीझन येतं आणि जांभळ हे खूप <laughs> आवडतो मला, मला काय सगळ्यांनाच खूप आवडतो. तर जांभळं मी अगोदर धुवून घेतले आणि खात आहे. आणि इकडं चहा पावडर पण डब्यामधली संपलेली होती, म्हणजे थोडीफार आहे आणि जी जास्त राहिलेली होती तसंच पॉकेटमध्ये ठेवलेलं होतं, ते पण मी काढून डब्यात भरून ठेवलेलं आहे. तर अशी छोटी मोठी कामं होऊन जातात किचनमध्ये, सांगून तर जमत नाही आपल्याला, एक सलग ती कामं जी आहेत ना करायची, दिवसभरही करायची छोटी छोटी कामं काय आपली संपतच नाही आहेत. आणि वातावरण बघू शकता, एकदम पावसाळ्याचं वातावरण झाले, म्हणजे पावसाळा तरी सुरू झालेलाच आहे. एक महिन्याच्या अगोदर म्हणजे पंधरा दिवस अगोदरच पावसाळा सुरू झालेला आहे. आमदा पाऊस पण आहे, विजा चमकणं गर्जणं हे चालूच आहे. आता बघूया पेरणी झाल्यानंतर पाऊस येतो की नाही. म्हणजे असं होतं ना की अगोदरच पाऊस चालू झालेला आहे की पेरणीसुद्धा करू देत नाही आणि ज्यावेळेस आपल्याला पावसाची गरज आहे त्यावेळेस पडत नाही, असं आहे. आता आमदा काय करेल काय माहिती, कारण पंधरा दिवसा अगोदरच पाऊस सुरू झालेला आहे आणि दररोज पाऊस येतो, एक दिवस पण गॅप होत नाही, तसं झालेलं आहे. म्हणजे आमदा एकही उन्हाळ्याचे काम माझे व्यवस्थित झालेले नाही. डाळी तरी मी गडबडीने बनवल्या, पण पापडं पण थोडेफार बनवले, कुरड्या वगैरे बनवल्या. आणखीन मला पापडं बनवायचे होते, पण तितक्यात पाऊस सुरू झाला आणि घरची कामं पेंट वगैरे आम्ही काढलेलं होतं, त्यामध्ये सोनलचं लग्न तिकडं जायचं होतं. तर ही सगळ्यामध्ये ना आमदा उन्हाळ्याची कामं माझी मात्र थोडीफार राहिलेलीच आहेत. आणखीन मला पापडं बनवायची होती, तर असं आता पुढच्या वर्षीच आता, कारण आमदा तरी काहीच होणार नाही, पावसानं सुरुवात केलेली आहे आणि व्यवस्थित ऊन पण पडत नाही. जी डाळी बनलेली आहे ते पण उन्हाला टाकायला ऊन पडत नाही, असं झालेलं आहे वातावरण. तर असं इकडे सगळी छोटी छोटी कामं आवरजोपर्यंत शेंगदाणे पण छान गार झालेले आहेत. तर मी इकडे शेंगदाणे वाटलेले आहेत आणि जसं मी तुम्हाला म्हणत असते की मिक्सरचे जे भांडे आहेत ना माझे सगळे खराब झालेले आहेत, तर व्यवस्थित होतच नव्हतं ते वाटण, जे मोठं मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये. तर मी शेजाऱ्यांच्या ताईचं छोटं मिक्सरचं भांडं आणलेलं आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे वाटलेले आहेत. म्हणजे हे स्टफिंग बनवण्यासाठी हे जे शेंगदाणे आहेत ना एकदम बारीक आपल्याला वाटायचं, यामध्ये एक दोन्ही मोठे मोठे शेंगदाणे राहिले नाही पाहिजे, त्यानं पोळ्या व्यवस्थित बनणार नाहीत, पोळ्या फुटू शकतात. म्हणून मी म्हणजे हे स्टफिंग बनवते वेळेस आपल्याला इत-, इतकं लक्ष देण्याची गरज आहे की ही जी आपण स्टफिंग बनवतो छान बारीक झाली पाहिजे, एक दोन्ही यामध्ये मोठे मोठे शेंगदाणे आले नाही पाहिजे किंवा गूळ पण खडे राहिले नाही पाहिजे यामधले. अ, त्यामुळे मी काय केलं, गूळ अगोदर मी खिसून घेतलेला आहे, शेंगदाण्याचं एकदम बारीक वाटण केलं, ताटलीमध्ये काढलं आणि खिसलेला गूळ आणि थोडंसं शेंगदाण्याचं वाटण मी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे छान एकजीव पण होईल आणि एक दोन गुळाचे खडे असले ते पण विरघळून जातील. तर स्टफिंग व्यवस्थित झाली की या पोळ्या पण व्यवस्थितच बनतात. तर इकडे सगळाच गूळ मी अशाच पद्धतीनं मिक्सरला काढून घेतलेला आहे आणि छान मिक्स करून थोडंसं पाणी टाकून हे जे आहे ना स्टफिंग आपल्याला मिक्स करून ठेवायचे आहे, म्हणजे याला कोंद म्हणली जाते गावाकडे. तर इथे छान मी सगळं मिक्स केलेलं आहे आणि एक दोन गुळाचे खडे दिसले ते पण मी काढत आहे, म्हणजे चुकून एक दोन राहिले यामध्ये ते पण आपल्याला राहू द्यायचं नाही आहे. तर इकडे थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे आपण यामध्ये गूळ ॲड केलेला आहे. साखर पण आवडीप्रमाणे टाकू शकता, पण गुळाची गोडी वेगळीच असते, म्हणून गूळ टाकलेली पोळी यांना खूप छान चविष्ट बनते, म्हणून मी गूळच टाकलेला आहे. आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पाणी टाकायचं नाही, बिलकुल थोडंसं पाणी टाकायचं आणि छान मिक्स करायचं आहे. तर इकडं स्टफिंग म्हणून तयार आहे, मी झाकून ठेवलेले आहे. आता इकडं कणिक मळून घेऊया. तर मी इकडे एक ग्लास गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ मी एका वेगळ्या भांड्यात लावण्यासाठी काढून ठेवलं आणि या पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन. म्हणजे एक ग्लास गव्हाच्या पिठासाठी मी एक वाटी बेसन यामध्ये मिक्स केलेलं आहे. यानं पोळी छान खुसखुशीत होते.
म्हणून बेसन हे टाकायचं, आपल्याला स्किप करायचं नाही आहे. छान मी मिक्स करून घेतलं, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कणिक मळून ठेवायचे आहे थोडा वेळ. तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते, कपडे वगैरे काढायचे, घडी घालून ठेवायचं आहे. तोपर्यंत ही बाकीची तयारी मी करून ठेवली नाही. ही कामं आवरजोपर्यंत हे सगळं व्यवस्थित भिजलं जातं. एक अर्धा तास तरी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान हे व्यवस्थित भिजलं जातं. तर कणिक मी मळून ठेवलेले आहे आणि झाकून ठेवूयात थोडा वेळ. तोपर्यंत मी बाकीची कामं सगळी आवरून आलेली आहे. तोपर्यंत इकडं कणिक व्यवस्थित भिजलेले आहे अर्धा तास आणि हे जे स्टफिंग मी बनवून ठेवलेली होती ते पण भिजलेले आहे. आणि आता मी बनवत आहे इकडं चहा, म्हणजे मावशी पण म्हणत आहे की चहा बनव, तर मावशी काही दुधाचा चहा पित नाही आहेत, त्यामुळे मी इकडे डिकॉक्शन चहा बनवते. यामध्ये पुदिना किंवा लिंबूची पानं टाकते. खूप छान म्हणजे खूप छान असा चहा बनतो, म्हणजे दुधाची आपल्याला गरज पण वाटणार नाही. तर इकडं जोपर्यंत की चहा उकळत आहे तोपर्यंत मी तेल वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे पोळ्या बनवण्यासाठी. म्हणजे पाच वाजताही येतील, मग आल्यानंतर घाई गडबड त्यांची सुरू होते. तर येईपर्यंत मी पोळ्याही बनवते आणि जे जे द्यायचं आहे म्हणजे सगळं बॅग वगैरे मी भरून ठेवते. आल्यानंतर बॅग उचलली की जातात, म्हणजे पुरुष मंडळी जास्त वेळ थांबणार नाहीत. एक तर त्यांना काही भेटत नाही, हे तर आहेच आहे सगळ्यात मोठं रिझन. आणि त्यामध्ये ना मी तयारी करेपर्यंत पण ते थांबणार नाही, इतकी घाई गडबड त्यांना असते. म्हणून येण्या अगोदर मी सगळं करत असते. त्यांचे जे काम आहेत गुरुवारी पण तुम्ही बघत असता, प्रत्येक गुरुवारी साईबाबांच्या मंदिराकडे जातात तेव्हा आपण जास्त वेळ थांबणार नाही. ते येण्या अगोदरच मी सगळी पिशवी आवरून ठेवत असते जे जे तिकडे द्यायचं आहे, कारण जास्त वेळ त्यांना म्हणजे चिडचिड करायला लागतात लगेच, असं आहे. तर इकडं हे स्टफिंग जे आहे ना आणखी थोडंसं पाणी टाकून मी इकडं सेल करून घेतलेले, खूपच थिक अशी झालेली होती आणि एक अर्धा तास मी अगोदरच भिजवून ठेवली, त्यामुळे ते पाणी पण छान त्यामध्ये मुरलेलं होतं, म्हणून थोडीशी थिकच झालेली होती. तर इकडे बाबा जेवण करायला आत्ता आलेले आहेत, म्हणजे बाबांची दुपारची जेवणाची कुठलीच टायमिंग नाही, पाच वाजता जेवण करायला आलेले आहेत आणि थोडासा भातच वाढलेला आहे त्यांना. परत आता जास्त जेवण झालं की मग रात्री जेवण करणार नाहीत, त्यामुळे थोडंसं भात घेतलेलं आहे, जेवण करत आहेत. आणि इकडे मावशीला चहा दिलेला आहे, माझ्यासाठी चहा बनलेला आहे. आणि इकडे कणिक पण मी आणखीन एक वेळा मळून घेतलं, म्हणजे छान नरम करून ठेवलेलं आहे. आणि स्टफिंग पण इकडे थोडंसं पाणी टाकून मी परत थोडीशी सेल करून घेतली. म्हणजे जेव्हाही आपण ही कुंदीची भाकर बनवू त्यावेळेत आपल्याला इतकं लक्ष देण्याची गरज आहे की ते कणिक आणि स्टफिंग जे आहे ना व्यवस्थित झालं पाहिजे. म्हणजे जास्त म्हणजे हे जे कणिक आपण मळून ठेवले जास्त थिक झाली, स्टफिंग सैल झाली तर काय होतं ना, ती पोळी व्यवस्थित बनत नाही आहे, किंवा स्टफिंग जास्त थिक झाली, कणिक जास्त सैल झाली, स्टफिंग आतमध्येच बसते, कडं येणार नाही, पूर्ण असं म्हणजे चारी बाजूला होणार नाही आहे, ते फक्त आतमध्ये बसते. म्हणून इतकं लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे हे सगळी तयारी आपण परफेक्ट केली ना तर हे पोळ्या परफेक्टच बनतात, त्याचा रिझल्ट छान येतो. तर इकडे मी थोडीशी कणिक घेतलेली आहे, म्हणजे गोळा करून घेतला आणि त्याची मी लाटी करून घेतलेली आहे. आणि यामध्ये थोडीशी स्टफिंग टाकायची आहे आणि उंडा भरून घ्यायचा आहे.
जसं आपण पुरणपोळीचा उंडा भरतो ना तशाच पद्धतीने हा पण उंडा भरायचा आणि छान तोंड बंद करायचा आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. म्हणजे एकदम जाड अशी करायची नाही. बघितलं तुम्ही, मी कणिक एकदम थोडीशी घेतलेली आहे आणि यामध्ये स्टफिंग जास्त भरलेली आहे. पोळ्या खूप छान बनतात या आणि एकदम अशा जाड आपल्याला बनवायची नाही, जितकी होईल तितकी पातळी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तिकडे मी उंडा भरून घेतलेला आहे आणि इकडं पोळीपाटवरती मी एक पेपर आणि कॉटनचा कपडा ठेवलेला आहे आणि त्यावरती मी ठेवून हे लाटत आहे. जितकं पातळ पाहिजे तितकं आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि मी इकडं तवा ठेवलेला आहे, म्हणजे लोखंडी तवा मी घेतलेला नाही आहे. जे डोसा पॅन असतं ना त्यावरती मी हे से पोळ्या सेकून घेत आहे, म्हणजे चिटकणार नाहीत आणि छान फुलल्या पण जातात. तिकडे थोडंसं तेल टाकलं मी पॅनवरती आणि पोळी टाकलेली आहे आणि अशाच पद्धतीने मी दुसरी पण पोळी लाटून घेत आहे. म्हणजे आलट पलट करत आपल्याला ही पोळी सेकून घ्यायची आहे तोपर्यंत दुसरी पोळी मी लाटून घेते. आणि आता भांडे कोणीतरी खूप सारे झालेले इकडे बघू शकता. दोन्ही मिक्सरचे डबे म्हणजे एकामध्ये व्यवस्थित होत नव्हतं तर मी छोटं घेऊन आलं, त्यामध्ये हे मी शेंगदाणे वाटलेले आहेत. त्यामुळे खूप सारे भांडे यावेळेस झालेत. मिक्सरचे भांडे पण आहेत आणि दुसरे पण भांडे, जेवण वगैरे झाले, चहा झाला, हे पण भांडे आहेत. तर असो आता एक वेळा भांडे क्लीन करायला घेतले की सगळेच क्लीन करणार आहे. तो अगोदर मी सगळे जीही आता मला पोळ्या बनवायचे काय काय बनवायचे सगळं मी बनवून घेते. तिकडे बघू शकता या शेंगाच्या पोळ्या खूप छान फुलत आहेत. म्हणजे ही कोंदीची भाकर खूपच छान फुलत आहे. म्हणजे थोडं थोडंसं तेल लावून मी आलट पलट करत छान खरपूस आपल्याला हे सेकून घ्यायचे आहेत. तर पोळ्या मी सगळ्याच बनवून घेते. मग थोड्याशा गार झाल्यानंतर अशी पोळ्या मी पॅक करणार आहे, कारण हे गरमागरम पोळी ना खायला तितकी चव चविष्ट लागणार नाही. पोळी शिळी झाल्यानंतरच खायला खूप छान लागते. म्हणजे आज बनवलेली पोळी उद्या खायला घ्यायची, खूप छान लागतात. तिकडे सगळ्याच पोळ्या मी अशाच पद्धतीनं बनवून घेतलेले बघू शकता, खूप छान फुलत आहेत. तर सगळ्या बनवल्या, थोडंसं जे ना कोण राहिलेले आहे म्हणजे स्टफिंग राहिलेले आहे, कणिक संपलेले आहे. तर ही अशीच मी उचलून फ्रीजमध्ये ठेवली एका प्लेटामध्ये टाकून, म्हणजे हे काही खराब होत नाही. आपण बनवून एक आठ दिवसा अगोदर ठेवलं आणि नंतर पुरण म्हणजे ह्या पोळ्या बनवायला घेतल्या तरी पण चालते, काही खराब वगैरे होण्याचं काही टेन्शन नाही आहे. तर हे काढून ठेवलं मी आणि पोळ्या पण इकडं गार होत राहतील, म्हणजे पसरवून ठेवलेले आहे दुरडीमध्ये. आणि अगोदर जितके भांडे झालेले सगळे भांडे मी घासायला घेते. खूप सारे भांडे झालेले आहेत, आणखीन हे पण आलेले नाही आहेत. तर तोपर्यंत पोळ्या पण गार होतील आणि माझे भांडे पण होतील, म्हणजे संग संग ही कामं मी आवरून घेणार आहे. नंतर खूप कामाचा लोड होत आहे. आणि तितक्यात दिनेश आलेला आहे आणि दिनेशचे जेवण दुपारी व्यवस्थित झालेलं नव्हतं, म्हणजे तितक्यातच फोन आला आणि तो गेलेला होता. तर इकडे दिनेशला जेवायला वाढलेला आहे आणि मी घेतलेले इकडे लाडू, म्हणजे शिर्डीहून हे प्रसाद आलेले आहे आणि त्यामध्ये लाडू आलेले आहेत. तर इकडे मी लाडू खायला घेतलेले, म्हणजे खूप सारा प्रसाद यावेळेस घेऊन आलेले, सगळ्यांना मी दिलं, तरी पण दोन तीन पॉकेट घरी राहिलेले आहेत. आणि हे लाडू खूप छान लागतात, तर मी पण खायला घेतला आणि मावशींना पण दिलेला आहे. म्हणजे मावशींना जास्त जेवण करत नाही, थोडंफार दिवसभरात थोडं थोडंसं करून जेवण करतात. ते लाडू पण दिलेला आहे. म्हणजे तोंडाला एक चव आणण्याचं काम करतं, जसं थोडासा चिवडा, थोडंसं लाडू, थोडंसं हे, थोडंसं थोडंच खाणं आहे, पण त्यांना जास्त जेवण जात नाही, पण काही चविष्ट पण लागत नाही आहे, तब्येत ठीक नाही त्यामुळे आता असं होत असेल.
तर असो कालचा दिवस असा गेला, तितक्या घाई गडबडीत मी पोळ्या वगैरे बनवल्यानंतर काही गेलेलेच नाही आहेत. म्हणत होते की पाच वाजता येईल, पण तितक्या ताईचा फोन आला. ताई म्हणत होत्या मीच तिकडे येणार आहे, म्हणजे ताई उद्या इकडे येणार आहेत, म्हणून म्हणत होत्या मी आल्यानंतर सगळेजण येतील, कारण आता तिकडे गेल्या ताई इकडे आलं नाही जमणार नव्हतं. आणि ताई इकडे यायचं आम्हाला पण माहिती नव्हतं, म्हणजे इथं लग्न आहे पाहुण्यांचं, तर ती पत्रिका आम्हाला पण आलेली आहे आणि ताईला पण दिलेली आहे. ताई तेच म्हणत होत्या की त्या लग्नाला मला पण यायचं आहे. तर आता उद्या ताई येणार आहेत आणि मावशी आणि बाबा गेले तरी मग राहण्यात येणार नाही त्यांना, त्यामुळे ताई म्हणत होत्या की उद्या मी येणार आहे आणि जेव्हा मी जाईन सोबत घेऊन जाईन त्यांना. तर ठीक आहे म्हणलं, काल काही गेलेले नाही आहेत. तर हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा वार सांगेन तर रविवार आहे. सगळ्यांना हॅपी संडे. तारीख आहे आठ जून आणि आज लग्नाला जायचं आहे. तर थोडंसं लवकरच मी इकडं सगळी कामं आवरून घेत आहे. तर सुशीला बनत आहे नाश्त्यासाठी. तर इकडे मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे, जसं कांदा कोथिंबीर मी चिरून घेतली, कढीपत्ता घेतलेला आहे आणि संग संग मी पाणी पण भरून घेतलेलं आहे, कारण नंतर लाईट गेली की मग पाण्याचं कामही राहून जातं, म्हणून इकडे हांडा भरून ठेवला किचनवरती आणि कॅन भरून मी बाहेर ठेवलेला आहे, म्हणजे कोणी पाहुणे वगैरे आले तर तिथल्या तिथे पाणी देता येतं, म्हणून मी कॅन भरून ठेवत असते दररोजच्या दररोज. आणि जे तांब्याचं हांडा आहे ते पण मी भरून ठेवलेलं आहे. आणि आज नाश्त्यामध्ये सुशीला बनत आहे. तर मुरमुरे मी घेतलेले आहेत कढईमध्ये पाणी टाकले, म्हणजे मुरमुरे अगोदर इकडे भिजवून घेतलेले, छान गच्च पिळून हे पाणी एका ताटलीमध्ये आपल्याला मुरमुरे काढून घ्यायचे आहेत आणि नंतर तडका देऊया. पूर्वतयारी तरी झालेलीच आहे. तर आणि स्वयंपाक पण बनणार आहे, म्हणजे मावशी येणार नाहीत लग्नाला, कारण त्यांना व्यवस्थित चालता येत नाही आणि लांबला आहे, म्हणजे इथंच फंक्शन हॉलमध्ये लग्न आहे, पण मावशीला तिथवरही चालता येत नाही, दम लागत आहे. परत ऑटोला पण गेलं तर दगदगीत नको म्हणत आहेत पाहुणे वगैरे, आता दगदग खूप होते तर नको म्हणत आहेत. तर इकडे मावशीसाठी आणि बाबासाठी स्वयंपाक पण बनत आहे. आम्ही तिकडे जाणार आहोत. परत आज ताई, गायत्री, भाऊ सगळेजण येणार आहेत, पाहुणे खूप सारे येणार आहेत आज, म्हणजे एकदम पाहुण्यांना घर भरणार आहे, कारण लग्नासाठी सगळे पाहुणे येत आहेत. गावाकडचंच लग्न आहे पण इथं फंक्शन हॉलमध्ये ठेवलेलं आहे, कारण वातावरण असं होत आहे ना, म्हणजे पाऊस वगैरे येत आहे, एकदमच वातावरण चेंज होतं, तर फंक्शन हॉलमध्येच लग्न ठेवणं ठीक वाटत आहे. तर इकडं आता मी बनवत आहे सुशेला. तर मुरमुरे तर मी भिजवून घेतले, एका ताटलीमध्ये काढून ठेवलेले आहेत, पाणी गच्च पिळून कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कांदा, हिरवी मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकला, परतून घेतलं. नंतर यामध्ये मी टोमॅटो टाकला, हळदी पावडर, कोथिंबीर टाकली, परतून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. परतून घेतल्यानंतर मी हे भिजवलेले मुरमुरे टाकले, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान परतून घेऊया. हे छान परतून कमी गॅसवरती थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इकडं मस्त असा सुशेला बनून तयार झालेला आहे. तर अगोदर मी मावशीला, बाबाला आणि दिनेशला इकडं मी नाश्ता देत आहे आणि यांना पण टिफिन भरून द्यायचा आहे. परत मग स्वयंपाक पण बनणार. मावशी म्हणत आहेत की त्यांना उडदाचं वरण जेवण करायचं आहे, म्हणजे खूप दिवस झाले मी उडदाचं वरण खाल्लेली नाही आहे. तर मावशीसाठी उडदाचं वरण बनेल, भाकरी बनेल, मग लग्नाला जायची तयारी.